चहापासून साबण आणि मलईपर्यंत सर्व महाग होणार आहे. केवळ मुलीच नाही तर मुलेही बालविवाहाला बळी पडतायत. राज्य सरकार लाडक्या बहिणींना दणका देणार आहे. सुनीता विल्यम्स यांचं पृथ्वीवर परतण्याचं मिशन संकटात आलंय. एअर इंडियाकडून विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. जलतरणपटू शुभम वनमाळीने विक्रम रचलाय. नेहमी शांत, संयमी राहणारी श्रद्धा कपूर मुलाखतीत भडकलीय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 20 डिसेंबर, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे महागाईबाबतची. आजकाल दैनंदिन वस्तूंच्या किमती सतत बदलत असतात. फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स कंपन्या या महिन्यापासून त्यांच्या उत्पादनांच्या किमती वाढवण्याच्या तयारीत आहेत. वस्तूंच्या वाढत्या किमती आणि सीमा शुल्कात वाढ झाल्यामुळे ही वाढ होतीये. या कंपन्यांच्या म्हणण्यानुसार चहा, खाद्यतेल, साबण आणि स्किन क्रीम यासारख्या वस्तू 5 ते 20% महागतील. या किमतींमध्ये बदल झाल्यास गेल्या 12 महिन्यातील ही सर्वात मोठी किंमत वाढ असेल. या फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स कंपन्यांमध्ये Hindustan Unilever, Godrej Consumer, Dabur, Tata Consumer, Parle Products, Wipro Consumer, Marico, Nestle आणि अदानी विल्मार या कंपन्यांचा समावेश आहे. या कंपन्यांच्या उत्पादन खर्चात मोठी वाढ झाली आहे. खाद्यतेलाच्या आयात शुल्कात 22% वाढ झाली आहे. 2025मध्ये त्यात 40% वाढ अपेक्षित आहे. याशिवाय 2023मध्ये साखर, गव्हाचं पीठ आणि कॉफी यासारख्या वस्तूंच्या किमतीही वाढल्या आहेत. नोव्हेंबरमध्ये फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स बाजारात 4.8%ची घसरण झाली आहे. शहरी आणि ग्रामीण भागात विक्रीत घट झाली. या परिस्थितीत कोणत्याही जलद वाढीबद्दल विश्लेषक सावध आहेत, कारण वाढलेल्या किमती आणि मंद मागणी यांचा फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्सच्या रिकव्हरीवर परिणाम होऊ शकतो. अँटिको ब्रोकिंगने म्हटलंय की कच्च्या मालाच्या चलनवाढीमुळे फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स पुनर्प्राप्ती आणखी विलंब होऊ शकते. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मुले बालविवाहाला बळी पडत असल्याची. बांगलादेशात शाळकरी मुलींची संख्या वाढली आहे, तरी शेजारील देशात बालविवाहाचा मुद्दा अतिशय गंभीर होत असल्याचं नुकत्याच करण्यात आलेल्या एका अभ्यासातून समोर आलंय. बांगलादेशात बाल हक्क आणि कल्याणाच्या परिस्थितीचे विश्लेषण 2024 या अहवालाद्वारे संशोधकांनी सांगितलंय की बांगलादेशात मुलेही बालविवाहाला बळी पडतायत. हा अहवाल तयार करण्यासाठी बांगलादेशातील 11 जिल्ह्यांमध्ये सर्वेक्षण करण्यात आलं.
याबाबत इन्स्पायर ॲडवायझरी आणि कन्सल्टिंगचे पोर्टफोलिओ व्यवस्थापक मोहम्मद अदनान रहमान यांनी अहवालाचा निष्कर्ष सादर केलाय. या अहवालात प्राथमिक आकडेवारीवरून असं दिसून येतंय की 2022च्या तुलनेत 2023मध्ये बालविवाहाचं प्रमाण वाढलंय. या अहवालात संशोधकांनी अद्याप 2024च्या बालविवाहाचा डेटा समाविष्ट केलेला नाही, कारण हा अभ्यास 15 सप्टेंबर ते 15 डिसेंबर दरम्यान करण्यात आला होता. आकडेवारीनुसार 2022मध्ये 20 ते 24 वर्षे वयोगटातील 40.9% महिलांनी 18 वर्षे पूर्ण होण्याआधीच विवाह केला होता. 2023मध्ये ही संख्या 41.6% होईल. इतकंच नाही तर यातील 8.2% महिलांचं वय 15 वर्षे पूर्ण होण्याआधीच लग्न झाले होते. याबाबत अदनान म्हणाले की मोबाईल उपकरणे आणि इंटरनेट सुलभतेमुळे लहान वयातच मुले लैंगिक क्रियाकलापांमध्ये गुंततायत. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांना अस्वस्थ वाटते आणि सामाजिक, धार्मिक रीतिरिवाजानुसार निर्णय घेतात. त्यामुळे लहान वयात मुलांची लग्ने होतात. यासाठी त्यांनी सरकारकडे स्वयंसेवी संस्था आणि INGOकडून मदतीचं आवाहन केलंय, जेणेकरून बालविवाहासारख्या प्रकरणात वेळीच कारवाई करता येईल. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे लाडकी बहीण योजनेची. ज्या कुटुंबांचं उत्पन्न कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येतात. यावर्षी जुलैपासून ही योजना सुरू करण्यात आली आहे. आतापर्यंत या योजनेचे 5 हप्ते महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेत. आता डिसेंबरचा हप्ता खात्यात कधी जमा होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. लाडकी बहीण योजनेबाबत आता मोठी अपडेट समोर आली आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात बोलताना माहिती दिली आहे. आम्ही जी जी आश्वासनं दिली ती ती आश्वासनं आम्ही पूर्ण करणार आहोत, त्याबद्दल कोणी मनात शंका ठेवण्याचं कारण नाही, असं फडणवीस यांनी म्हटलंय. लाडकी बहीण योजनेबाबत बोलताना ते म्हणाले की ही योजना चालूच राहणार आहे, कोणत्याही निकषात बदल करण्यात आलेला नाही. मात्र काही काही जणींनी या योजनेअंतर्गत एकापेक्षा अधिक खाती उघडल्याचं आढळून आलंय. तसंच काही ठिकाणी तर पुरुषांनीच खाती काढली आहेत. मग अशांना लाडका भाऊ म्हणायचं का? लाडका भाऊ सुद्धा म्हणता येणार नाही, कारण त्याची आपल्या बहिणींच्या पैशांवर नजर आहे. शेवटी पैसा जनतेचा आहे. फडणवीस यांनी सभागृहात दिलेल्या या माहितीनंतर आता ज्यांची 2 खाती आहेत, ज्या महिला चुकीच्या पद्धतीने या योजनेचा लाभ घेत आहेत, अशा महिलांवर कारवाई केली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पॉडकास्टची चौथी बातमी आहे सुनीता विल्यम्स यांच्याविषयी.
अवकाशातून सुनीता विल्यम्सच्या पृथ्वीवर परतण्याबाबत एक वाईट बातमी आहे. अवकाशातून सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना पृथ्वीवर परत आणण्यात अजून विलंब होईल. अमेरिकन अवकाश संशोधन संस्था नासाने ही घोषणा केली आहे. मार्च 2025 आधी सुनीता आणि बुच पृथ्वीवर परतणार नाहीत, असं नासाकडून सांगण्यात आलंय. दोन्ही अवकाशवीर मागच्या 6 महिन्यांपासून अवकाशात अडकून पडलेत. अमेरिकन अवकाश संशोधन संस्था नासा दोन्ही अंतराळवीर तिथे अडकलेत हे मानायला तयार नाही. नासानुसार दोन्ही अंतराळवीर या आधीसुद्धा तिथे राहिलेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे एअर इंडियाच्या एका घोषणेची. एअर इंडियाने देशातील विद्यार्थ्यांसाठी मोठी ऑफर दिली आहे. या अंतर्गत 12 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या सर्व विद्यार्थ्यांना एअर इंडियाच्या सर्व फ्लाईटमध्ये बेस भाड्यात 10% सवलत मिळेल. 10 किलो अतिरिक्त सामानासह इतर अनेक फायदेही मिळतील. एवढंच नाही तर हे केवळ देशांतर्गत उड्डाणांसाठीच नाही तर आंतरराष्ट्रीय उड्डाणांसाठीही लागू होईल. अशा प्रकारे एकूणच विद्यार्थ्यांना एअर इंडियाच्या फ्लाईट बुकिंगवर 25% मोठी सूट मिळू शकते. ही सवलत देशांतर्गत आणि परदेशी फ्लाईटमधील इकॉनॉमी, प्रीमियम इकॉनॉमी आणि बिझनेस क्लासमधील सर्व जागांवर उपलब्ध असेल. या सवलतीचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्याचे वय किमान 12 वर्षे असणं आवश्यक आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. तेन्झिंग नोर्गे राष्ट्रीय पुरस्कार आणि शिवछत्रपती पुरस्कार विजेता आंतरराष्ट्रीय सागरी जलतरणपटू शुभम धनंजय वनमाळीने पुन्हा गेटवे ऑफ इंडिया ते अटल सेतू हे 17 किलोमीटर सागरी अंतर 3 तास 37 मिनिटात पोहून पार केलंय. शुभमने मंगळवारी सकाळी 7:12 वाजता गेटवे ऑफ इंडिया येथून पोहण्यास सुरुवात करून 10:47 वाजता अटल सेतू गाठलाय. महाराष्ट्र राज्य हौशी जलतरण असोसिएशनच्या माध्यमातून हे स्विम करण्यात आलं. फक्त एक दिवसाच्या सरावाअंती हा निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळे माझ्यासाठी ध्येय कठीण होतं, परंतु अनुभव कामी आला आणि मोहीम फत्ते करू शकलो, असं या मोहिमेबद्दल बोलताना शुभमने स्पष्ट केलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री श्रद्धा कपूरची. अभिनेत्री श्रद्धा कपूर तिच्या गोड आणि विनम्र स्वभावासाठी ओळखली जाते. मात्र नुकत्याच एका मुलाखतीत एका प्रश्नावरून तिचा पारा चढला. श्रद्धा कपूरने एका कार्यक्रमात हजेरी लावली होती. यावेळी मुलाखत घेणाऱ्याने श्रद्धाला तिच्या डेटिंग लाईफबद्दल प्रश्न विचारला. आम्ही कार्तिक आर्यनला विचारलं की त्याला कोणत्या हिरोईनला डेट करायला आवडेल. त्याला 4 पर्याय देण्यात आले, त्यात तुझंही नाव होतं. पण कार्तिकने सांगितलं की चारही अभिनेत्री दुसऱ्या कोणाला तरी डेट करतायत. त्याने याचा खुलासा केलाय. तर हे खरं आहे का, असा प्रश्न श्रद्धाला विचारण्यात आला. हा प्रश्न ऐकताच श्रद्धा उपरोधिकपणे म्हणते, ओके, त्याला जे म्हणायचं होतं तो ते म्हणाला. तुमच्याकडे इथे माझ्यासाठी काही प्रश्न आहेत का? तिच्या अशा प्रतिक्रियेनंतरही मुलाखतकर्ता तिला डेटिंग लाईफबद्दल प्रश्न विचारतो, तेव्हा श्रद्धा वैतागते आणि त्यालाच प्रतिप्रश्न करते. यावेळी तिच्या चेहऱ्यावरील राग स्पष्ट दिसून आला.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.